या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
आज आम्ही तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी घेऊन आलो आहोत. बटाटे, जे आपल्या रोजच्या जेवणाचा अविभाज्य भाग आहेत, ते कधीकधी जीवघेणे ठरू शकतात. होय, हे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल, पण हिरव्या डाग असलेले किंवा अंकुरलेले बटाटे खाणे तुमच्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. आरोग्य प्रशिक्षक मनकीरत कौर यांनी नुकताच एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी बटाट्यामुळे होणाऱ्या धोक्याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की हिरव्या डाग असलेल्या आणि अंकुरलेल्या बटाट्यामध्ये सॅलोलिन नावाने विषारी रसायन तयार होते. हे रसायन बटाटे जास्त वेळ प्रकाशात ठेवल्यास किंवा अयोग्य साठवणीमुळे हो हे रसायन बटाटे जास्त वेळ प्रकाशात ठेवल्यास किंवा अयोग्य साठवणुकीमुळे वाढते. यामुळे उलट्या, मळमळ, पोटदुखी, डोकेदुखी, अनियमित हृदयाचे ठोके आणि गंभीर प्रकरणामध्ये मृत्यू देखील होऊ शकतो. एका धक्कादायक घटनेत 27 वर्षीय तरुणाला अंकुरलेले हिरवे बटाटे खाल्ल्याने गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करावे लागले. डॉक्टर अदिती धनिजा यांनी सांगितल्यानुसार या तरुणाचा रक्तदाब इतका कमी झाला की त्याला तातडीने ICUमध्ये दाखल करावे लागले. या घटनेने डॉक्टरांनाही आश्चर्याचा धक्का बसलाय, कारण यामागचे कारण होते विषारी बटाटे. मग बटाटे सुरक्षित कसे ठेवायचे? तज्ज्ञ सांगतात की बटाटे नेहमी थंड, कोरड्या आणि अंधाऱ्या जागी साठवावेत. त्यांना जास्त प्रकाशात ठेवू नये आणि फ्रीजमध्येही ठेवू नये. तसेच कांदे आणि बटाटे एकत्र ठेवणे टाळावे. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात बटाटे साठवत असाल तर नियमितपणे त्यांची तपासणी करा आणि कुजलेले किंवा अंकुरलेले बटाटे तातडीने काढून टाका. बटाटे आपल्या आहाराचा महत्त्वाचा भाग असले तरी त्यांच्याशी निष्काळजीपणा जीवघेणा ठरू शकतो. त्यामुळे आजपासूनच सावध व्हा. हिरव्या किंवा अंकुरलेल्या बटाट्यांपासून दूर राहा आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमचेही काही अनुभव असेल तर आमच्यासोबत शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन आहोत. आमच्याशी जोडलेले राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.